नमस्कार मित्रांनो, मी संतोष सावंत आणि लाडकी बहीण योजनेची एक महत्त्वाची अपडेट मी आपल्या लाडक्या बहिणींसाठी घेऊन आलेलो होतो. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी होणार आहे, कारण तुम्ही विचारत होता ना की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, आता टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता लवकरात लवकर जमा करण्यात येणार आहे. कारण लाडकी बहीण योजनेचा GR 8 December 2025 रोजी वितरित करण्यात आलेला आहे. पण तरी पण लाडक्या बहिणींना, कारण GR येऊन सुद्धा 8 ते 9 दिवस झालेले आहे, तरी लाडक्या बहिणींच्या अकाउंटला लाडक्या बहीण योजनेचा हप्ता जमा झालेला नाही, लाडक्या बहिणींना 17वा हप्ता जमा झालेला नाही. तर खूप साऱ्या लाडक्या बहिणींचे मेसेजसुद्धा आलेले आहे की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी जमा होणार, कधी आम्हाला लाडक्या बहीण योजनेचा 17वा हप्ता आमच्या अकाउंटला जमा होणार, किती दिवस आम्ही लाडक्या बहीण योजनेचे 17व्या हप्त्याची वाट बघावी. कारण आता तुम्हाला वाट बघण्याची काही गरज नाही, कारण लाडकी बहीण योजनेचे 5 ते 6 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता लवकरात लवकर आपल्या लाडक्या बहिणींच्या अकाउंटला जमा करण्यात येणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी असेच कामाविषयी व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आणत असतो. नोव्हेंबरचा पूर्ण महिना संपला आहे, डिसेंबरचा पण अर्धा महिना संपलेला आहे, तरी पण लाडक्या बहिणींना 17वा हप्ता जमा केलेला नाही आहे. तर का लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता जमा करण्यात येत नाही, का उशीर होत आहे? तर महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतची निवडणूक चालू असल्यामुळे, महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू असल्यामुळे लाडक्या बहिणींचा नोव्हेंबरचा हप्ता हा लांबण्यात आलेला आहे आणि लाडक्या बहिणींना लवकरात लवकर हा हप्ता देण्यात येणार आहे. कारण नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका 20 डिसेंबर 2025 पर्यंत आहे आणि 21 डिसेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये आचारसंहिता लागू असल्यामुळे 21 डिसेंबरपर्यंत लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही आहे. पण 23, 24, 25 या 3 दिवसामध्ये लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता जमा करण्यात येणार आहे. आणि ज्या ज्या बहिणींनी KYC केलेली आहे त्याच बहिणींना नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा दोन्ही हप्ते एकत्र मिळणार आहेत. आणि ज्या बहिणींना KYC केलेली नाही तर त्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता मिळणार नाही. तर त्यासाठी ज्या बहिणींची KYC बाकी आहे, ज्या बहिणींनी KYC केलेली नाही, तर त्यांनी 31 डिसेंबर 2025च्या आत लवकरात लवकर eKYC पूर्ण करून घ्या, तरच तुम्हाला नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्ता मिळेल आणि पुढले येणारे हप्तासुद्धा तुम्हाला मिळतील, नाहीतर तुम्हाला पुढले येणारे हप्तेसुद्धा देखील तुम्हाला मिळणार नाही. त्यासाठी तुम्ही 31 डिसेंबरच्या आत लाडकी बहीण योजनेची eKYC लवकरात लवकर करून घ्या. आणि लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा दोन्ही हप्ते एकत्रित देण्यात येणार आहे आणि लाडक्या बहिणींना 3000 रुपयाचा मोठा हप्ता यावेळेस दिल्या जाणार आहेत, कारण लाडक्या बहिणींचा नोव्हेंबरचा हप्ता बाकी आणि डिसेंबरचा सुद्धा बाकी आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना दोन्ही हप्ते एकत्र करून महाराष्ट्र सरकार आपल्या लाडक्या बहिणींना 3000 रुपयाचा मोठा हप्ता आपल्या लाडक्या बहिणींना जमा करणार आहेत.
पण ज्या बहिणींनी KYCच केली नाही तर त्यांनी लवकरात लवकर KYC करून घ्या. आणि ज्या महिलांना पती नाही आहे, वडील नाहीत, त्या बहिणींना सुद्धा आता KYC करता येणार आहे. कारण लाडकी बहीण योजनेची जी अधिकृत लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याची जी अधिकृत वेबसाईट आहे त्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहे. तर त्यामुळे ज्या महिलांना वडील नाहीत, पती नाहीत, त्यासुद्धा महिला आता लाडकी बहीण योजनेची eKYC करू शकतात. त्यासाठी eKYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्या ज्या बहिणींनी KYC केलेली आहे त्यांनी कमेंटमध्ये येस नक्की टाईप करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.